लोकसभेच्या निकालानंतर Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठा भूकंप होणार असल्याची सध्या चर्चा सुरू आहे. Ajit Pawar यांनी बोलवलेल्या बैठकीला पाच आमदार गैरहजर होते. त्यामुळे Ajit Pawar यांच्या आमदारांना घर वापसी म्हणजे Sharad Pawar यांच्या पक्षात जाण्याचे वेध लागले आहे. याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते विजयानंतर जोरदार घोषणाबाजी करत आहे. लोकसभेला Sharad Pawar गटाने दहापैकी आठ जागेंवर विजय मिळवला. या विजयानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा मोठा भूकंप होणार याबाबत चर्चा सुरू आहे. Ajit Pawar गटातील अनेक आमदार Sharad Pawar गटात सामील होण्याच्या तयारीत आहे याबाबत माहिती समोर येत आहे. सुप्रिया सुळे यांच्या लोकसभेच्या विजयानंतर Ajit Pawar गटातील अनेक आमदारांनी अभिनंदन करण्यासाठी सुप्रिया सुळे यांना मेसेज केले होते. विजयानंतर रोहित पवार यांनी देखील Ajit Pawar गटातील आमदार Sharad Pawar गटात येण्यासाठी प्रयत्न करत असल्याचा दावा केला आहे. सूत्रांच्या माहितीनुसार विदर्भातील दोन आमदार देखील Sharad Pawar गटात येण्यासाठी प्रयत्न करत आहे. यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठा भूकंप होईल याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे.